भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं 27 जुलै रोजी नामांतर ठराव दिनानिमित्त पॅन्थरचा भव्य संघर्ष मेळावा आयोजित करण्यात आला आहे. सदर मेळाव्याला विद्रोही साहित्यिक डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती राहणार असून या मेळाव्यामध्ये विविध विषयांवर ठराव घेऊन ते ठराव राज्य आणि केंद्र शासनाला पाठवण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे यांनी दिली आहे.
आपण अनेक वर्षापासून संघर्ष करून 17 वर्ष संघर्ष केला आणि नामांतर मिळवलं, याचा आत्मविश्वास भारतीय दलित पॅंथरला आहे. आणि म्हणून दरवर्षी 27 जुलैला संघर्ष दिवस म्हणून आपण साजरा करतो आणि त्या दिवशी आज यावर्षीसुद्धा आम्ही संघर्ष दिवस जाहीर केलेला आहे. आणि त्या दिवशी पॅंथर कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा मोठा प्रचंड मेळावा आपण घेणार आहोत. ह्या मेळाव्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश कांबळे हे प्रमुख मार्गदर्शक असतील, प्रमुख पाहुणे म्हणून गह राठोड असतील आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र दलित पॅंथरचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे म्हणजे मी स्वतःच असणार आहे आणि माझ्या अध्यक्षतेखाली हा संघर्ष मेळावा होईल. आणि यानंतर आजचे जे ज्वलंत प्रश्न आहेत त्या प्रश्नाची सांगोपांग चर्चा होईल आणि त्या प्रश्नावरून आम्ही जनतेमध्ये हा संदेश देणार आहोत की संघर्षाशिवाय तुम्हाला काही मिळत नाही, कारण तुमचा नेता ना लोकसभेत आहे, ना राज्यसभेत आहे, ना राज्य विधान परिषदेवर आहे, ना विधान सभेमध्ये आहे. आणि म्हणून तुमचा प्रश्न मांडण्यासाठी जी पोटतिडीक लागते असा पोटतिडकेचा नेता आज आपल्यामध्ये नाही आणि म्हणून जनतेलाच उभं राहून हा संघर्ष करावा लागणार आहे. हा संदेश आम्हाला द्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही हा मेळावा आयोजित केला आहे. आणि म्हणून माझी सर्व जनतेला आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे की 27 जुलैला मोठ्या प्रमाणात आपण सहभागी व्हावं. हा मेळावा व्ही. डी. देशपांडे हॉलमध्ये होणार आहे आणि ह्या मेळाव्यामध्ये आम्ही गायरान जमीन, बेघर आणि त्याच्यानंतर दलित विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, त्याच्यानंतर राखीव जागा ह्या आणि अन्याय, अत्याचार आणि बलात्कारापर्यंत मजाल जाती आहे, अशा तीव्र प्रश्नावर विचारविनिमय करून ठराव घेणार आहोत आणि हा ठराव आम्ही मुख्यमंत्री आणि पंतप्रधानाकडे सुद्धा पाठवणार आहोत. आणि म्हणून हा अत्यंत महत्त्वाचा मेळावा असेल अशी मला खात्री आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी सामील व्हावं अशी माझी सर्वांना विनंती आहे.